पितृपक्षाला श्राद्ध पक्ष या नावानं देखील ओळखलं जातं. पितृपक्षात पूर्वजांची आणि पितरांची पूजा केली जाते. असे केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात असं मानलं जातं. त्यामुळे या काळात श्राद्ध, नैवेद्य आणि पिंडदान करून त्यांना तृप्त करावं आणि त्यांचा आशीर्वाद जरूर मिळवावा. तसेच पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी हा काळ उत्तम मानला जातो. त्यामुळे जाणून घेऊयात पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी नक्की काय करायला हवं. नंबर वन, जल अर्पण करायला हवं. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या काळात दररोज जल अर्पण करायला हवं. रोज सकाळी तुम्ही पितरांचे आणि अधिष्ठाता देवतांचे ध्यान करून सूर्यदेवाला जल अर्पण करू शकता. नंबर दोन, गाईला चारा द्यावा. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या काळात रोज गाईला चारा देऊ शकता. असं म्हटलं जातं की या काळात मनापासून गाईला चारा दिल्याने देवी देवतांचा आशीर्वाद तर प्राप्त होतोच, शिवाय श्राद्ध विधीचं फळ सुद्धा मिळतं. नंबर तीन, दिवा प्रज्वलित करावा. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावायला हवा. नंबर चार, गंगाजल शिंपडावं. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या काळात घराची स्वच्छता झाल्यावर गंगाजल घरात अवश्य शिंपडावं. घरात गंगाजल शिंपडल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते आणि पितृदोषही दूर होण्यास मदत होते. नंबर पाच, रिकामे भांडं ठेवू नये. पितृपक्षात स्वयंपाकघरात किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात रिकामी भांडी चुकूनही ठेवू नयेत, कारण या काळात घरात उष्टी भांडी आणि रिकामी भांडी ठेवणं अशुभ मानलं जातं. त्यामुळे पितृदोषातून मुक्त होण्यासाठी शास्त्रात सांगितलेल्या या गोष्टी नक्की करा.